आज आपण मातृभाषेला विसरत चाललो आहोत. अशा परिस्थितीत 58व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या पार्श्वभूमीवर उभारण्यात येणाऱ्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष व स्वागताध्यक्षांची ओळख दर्शवणारे उद्यान हा देशाच्या इतिहासात नोंद होणारा उपक्रम ठरेल, असा विश्वास मराठी भाषा व उद्योग मंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केला. सरहद संस्थेत काश्मीरी भगिनीने गायलेले महाराष्ट्र अभिमान गीत हेच महाराष्ट्र भाषेचे संवर्धन आहे, हाच मराठी भाषेचा खऱ्या अर्थाने प्रचार आणि प्रसार आहे, असेही ते गौरवाने म्हणाले.